मौर्य साम्राज्याची राजधानी कोणती होती? A Ujjain, B Takshashila, C Pataliputra, D Kaushambi. बरोबर उत्तर आहे पर्याय सी पाटलीपुत्र. भारताचा नेपोलियन असे कोणाला म्हटले जाते? A Chandragupta Maurya, B Samudragupta, C Ashoka, D Harshvardhan. बरोबर उत्तर आहे पर्याय बी समुद्रगुप्त. अशोकाने कोणत्या युद्धानंतर हिंसा सोडली? ए कलिंग युद्ध, बी तक्षशिला युद्ध, सी मगध युद्ध, डी उज्जैन युद्ध. बरोबर उत्तर आहे पर्याय ए कलिंग युद्ध. पानिपतचे तिसरे युद्ध कोणामध्ये झाले? ए बाबर आणि इब्राहिम, बी अकबर आणि हेमू, सी अहमद शाह अब्दाली आणि मराठे, डी मुघल आणि राजपूत. बरोबर उत्तर आहे पर्याय सी अहमद शाह अब्दाली आणि मराठे. प्राचीन भारतातील शिक्षण केंद्र नालंदा कोठे होते? A Uttar Pradesh, B Bihar, C Paschim Bengal, D Odisha. बरोबर उत्तर आहे पर्याय बी बिहार. गुप्त काळात वापरली जाणारी लिपी कोणती होती? A Kharoshthi, B Brahmi, C Devanagari, D Farsi. बरोबर उत्तर आहे पर्याय बी ब्राह्मी. मुघल साम्राज्याची स्थापना कोणी केली? A Akbar, B Babur, C Humayun, D Jahangir. बरोबर उत्तर आहे पर्याय बी बाबर. भारतात पोर्तुगीज प्रथम कोठे आले? A Mumbai, B Goa, C Cochin, D Calicut. बरोबर उत्तर आहे पर्याय डी कालिकत. प्राचीन भारतात नाणी बनवण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? ए आहत, बी साचा पद्धत, डी टांकसाळ पद्धत, डी मुद्रांकन.
बरोबर उत्तर आहे पर्याय ए आहत. भारतात इंग्रजी शिक्षणाची सुरुवात कोणामुळे झाली? A Dalhousie, B Lord Macaulay, C Warren Hastings, D Curzon. बरोबर उत्तर आहे पर्याय बी लॉर्ड मॅकॉले. 1857च्या उठावाला पहिले स्वातंत्र्ययुद्ध कोणी म्हटले? A Subhashchandra Bose, B Mahatma Gandhi, C Swatantryaveer Savarkar, D Lala Lajpat Rai. बरोबर उत्तर आहे पर्याय सी स्वातंत्र्यवीर सावरकर. भारतात पहिली जनगणना कधी झाली? ए 1857, बी 1872, सी 1885, डी 1901. बरोबर उत्तर आहे पर्याय बी 1872. भारतातील पहिली रेल्वे कुठे सुरू झाली? A Mumbai Thane, B Delhi Agra, C Kolkata Howrah, D Chennai Vellore. बरोबर उत्तर आहे पर्याय ए मुंबई ठाणे. सत्यमेव जयते हे बोधवाक्य कोठून घेतले आहे? A Ramayana, B Mahabharat, C Mundaka Upanishad, D Rigveda. बरोबर उत्तर आहे पर्याय सी मुंडक उपनिषद. भारतातील पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? A Lord Bentinck, B Wellesley, D Warren Hastings, D Dalhousie. बरोबर उत्तर आहे पर्याय ए लॉर्ड बेंटिक. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.